आणि दोन नंबर या.
गदा गळीवर या.
कुस्तीचा निकाल मोजून पाच मिनिटाच्या आतमध्ये लागतोय. हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
पंच सुद्धा तसेच आहेत. नमो नमो केसरीचे मानकरी, त्रिमूर्ती केसरीचे मानकरी सुनील शेवतकर, गाव सेवते, तालुका पंढरपूर.
सोनामाईच्या यात्रेतली खंडाळीतली सर्वात घातकी कुस्ती आणि सर्वात हृदयाचं ठोकं चुकवणारी कुस्ती कोणाची तर शाहरुख खान आणि रोहन पवार, गंगावेस आणि हनुमान आखाडा.
वाजवा की टाळ्या जोरात जरा.
मोठ्या हिमतीनं कुस्ती सुरू झाल्यापासून या शाहरुख खानच्या रक्तात थांबणे नाही. समोर रोहन पवार आहे. मागील सीझनला आता धोत्रे सरांनी सांगितले पाच गदा पटकवले त्या पोरानं.
सलग पाच वेळा पाच मैदाना गाजवून सलग असा रोहन.
पैलवान कालीचरण सोलंकर आणि समीर शेख या.
श्रीनिवास पातोड चला, जमीर मुलानी चला.
घाम यायच्या अगोदर कुस्तीचा या निकाल लागतोय, लिहून घ्या. मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. हौसला बुलंद आहे, वाघाचं काळीज आहे. ओ हो हो, पापण्या मिटू नका, बघा काहीतरी घडतंय. करा की टाळी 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 टाळी. मनोरंजन म्हणून कुस्तीकडे बघू नका, घरात एक तयार करा.
त्या स्टेजवरती उभा आहेत का नाही टाळे म्हणलं तर हात काय सोडायला तयार नाही ते. वाजवा की टाळ्या जोरात जरा, हिरवा शर्ट.
बोलो बजरंग बली की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक नंबरचे या, दोन नंबरचे या, ताबडतोब या.
इथं इथं टाळ्या वाजव म्हणून सांगावं लागतंय. गौतमी पाटलाचा कार्यक्रम असला की मतानं शिट्ट्या वाजवतात. अहो हा मर्दानी खेळ आहे, पुरुषार्थ जोपासा. टाळ्या वाजवल्यानंतर आपल्याला एनर्जी मिळते. आस्था चॅनल बघता का नाही रामदेव बाबाचा? एनर्जी मिळते, आपलं मन प्रफुल्लित होतंय, ऊर्जा मिळत असते. म्हणून टाळ्या वाजवायला कंजूसपणा करू नका.
किरण शेंडगे आतमध्ये या.
तुमचं मानधन घेऊन जावा.
हो, हा जमीर मुलानी
आला जमीर मुलाने आला. कशा आहेत मांड्या,
आणि आपल्या पोराच्या मांड्या
कुळवाच्या दांड्या, टोकरल का बांध असल्या मांड्या घरात असल्यावर.
वाकड्या नजरेनं बघायची ताकद कोणाची होणार नाही घराकड. असला घरात एखादा असल्यावर.
पण मनानं मनगटानं मेंदून असावं लागतंय, नाहीतर मनगटानं जास्त झालं मेंदून कमी पडलं तर ते गावगुंड बनतंय, समाजाला घातक बनतंय, भावालाच निकाल टाकतंय. शबास शबास, हो हो हो, शाहरुख खान,
हा शाहरुख खान कुस्तीतला वा
शबास.
गणेश दांगड वस्तादचा पट्टा म्हणतात त्याला. जय हनुमान आखाडा पुणे.
एक गुंटाही बागायची जमीन नाही, स्वतःच राहायला घर नाही, घरागी टाळ्या लेकरासाठी या.
शाबास. अहो इंजुरी झाली होती, सहा महिने कुस्ती थांबली होती त्याची सुद्धा.
करमाळ्याचं पोरग आहे, करमाळ्याचं श्रीनिवास
श्रीनिवास पात्रोट चला, जमीर मुलाने आलेले आहेत.
खिशात हात हो, गरीबाचं पोरग आहे, गरीबाचं पोरग आहे. प्रत्येकाने शंभर पन्नास द्या, नाव घेऊ द्या अथवा न घेऊ द्या, बक्षीस द्या. फार गरिबी.